नमस्कार. अ, ताई, नाव काय?
रंजना प्रवीण म्हात्रे,
राहायला?
नायगाव जुचंद्र.
काय त्रास व्हायचा तुम्हाला?
गुडघे खूप दुखायचे, त्याच्या झीज चालली होती गुडघ्यांची ना, गॅप पडला होता. चढताना उतरताना कटकट आवाज यायचा, भरपूर त्रास व्हायचा, म्हणजे खाली बसता पण येत नव्हतं, एवढा त्रास व्हायला लागलेला मला.
हं. कधीपासून त्रास होतो तुम्हाला?
झाले सहा सहा सात महिने झाले त्रास होता.
आणि त्याच्या आधी पण थोडं थोडं दुखायचं?
थोडं थोडं दुखत होतं, पण तेवढं ते लक्षात नाही आलं तेवढं ते.
म्हणजे एक दोन वर्ष ते थोडं थोडं दुखून सहा महिने जास्त त्रास झाला. अच्छा, आता कसं वाटतं तुम्हाला?
आता खूप बरं वाटते. आता इकडे आल्यापासून म्हणजे तिसरी तरी ट्रीटमेंट झाली आणि भरपूर फरक पडला. म्हणजे आता मी जेजुरी आणि एकविरेला सुद्धा चढून आले, पण मला काही दुखलं वगैरे नाही.
आता तुमचं ते रिकवर झालं याचा अर्थ, म्हणजे कारण कसं चढून आलं, चढणं, गड चढणं म्हणजे सोपं नाही आहे.
नाहीतर जिना चढताना सुद्धा म्हणजे त्रास व्हायचा, आवाज यायचा कटकट.
त्रास व्हायचा.
आणि आता एवढं वर चढून तर काहीच असं वाटलं नाही.
काहीच नाही झालं. त्याच्यामुळे बघा, आता तुमचे गुडघे चांगले झालेत, पण व्यायाम सोडायचा नाही. आता योगा जो तुम्हाला शिकवलेला आहे तो सोडायचा नाही आणि जे डाएट तुम्हाला दिले, कारण ते पूर्ण आयुष्यभर आपल्याला चांगलं ठेवायचे, त्याच्यामुळे ते सांभाळायचे. धन्यवाद.